घर घेताय तर आता चिंता सोडा, आपल्या घराचं स्वप्न साकार करा, तेही आपल्या विट्यात. कारण समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत एक खास ऑफर, फक्त अकरा पॉईंट नव्याण्णव लाखात वन बी एच के फ्लॅटची स्पेशल स्कीम. आमची वैशिष्ट्ये: आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण बांधकाम, बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना ऐंशी टक्क्यापर्यंत कर्ज पुरवठा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोन लाख सदुसष्ट हजारापर्यंत सबसिडी, ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा. आमचा पत्ता Samruddhi builders and developers, central school जवळ, पॉवर हाऊस रोड, विटा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी, नव्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी ब्याण्णव बत्तीस.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
Walwa तालुक्यातील तुंग येथे विकास हायटेक नर्सरीच्या वतीने शेतकऱ्यांना भव्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विकास हायटेक नर्सरी तुंग तालुका वाळवा यांच्या वतीने फुलशेती व फळपिकांसंदर्भात योग्य नियोजन व लागवडीतून चांगले उत्पादन मिळवण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ही कार्यशाळा आयोजित केली होती.
प्लॉटवरती येऊन ते पीक पाहणी केल्यानंतर लोकांच्या लक्षात येते की काय काय गोष्टी अजून असतील चांगल्या आणि ते कम्पॅरिझन करू शकतात दोन व्हरायटीमध्ये. त्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. साधारणतः पाचशे लोकांच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आहे आम्हाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या लोक आलेले आहेत.
यामध्ये कलिंगड, खरबूज, द्राक्षे, टोमॅटो, शिमला मिरची, वांगी, हायब्रीड, शेवंती, झेंडू आदी फुलपीक व फळपिकांसंदर्भात व्याख्यात्यांनी सखोल मार्गदर्शन करून चांगले उत्पादन मिळवण्यासाठी योग्य पाणी व खत व्यवस्थापन कसे करावे, रासायनिक खते व औषध यांचा संतुलित वापर करणे का आवश्यक आहे या संदर्भात तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले.
शेतकऱ्यांची प्रगती जास्तीत जास्त व्हायला पाहिजे, शेतीवरचा खर्च कमी व्हायला पाहिजे आणि जे उत्पादन आहे ते गुणवत्तापूर्ण असायला पाहिजे आणि जास्त काळ टिकणारं असायला पाहिजे, की जे ग्राहकांनाही फायद्याचं आहे, शेतकऱ्याला फायद्याचं आहे आणि जो शेतकरी आहे की त्याचा उत्साह आहे हा टिकला पाहिजे. आणि या सर्वांच्या सोबतच जर जमिनीचा पोत राहिला, वापरणाऱ्या पाण्याची गुणवत्ता राहिली तर शेती शाश्वत होणार आहे आणि पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी चांगलं देणार आहोत. त्यासाठीचा हा आज उपक्रम होता.
यासाठी महाराष्ट्रभरातून अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांना प्लॉट व्हिजिटद्वारेही मार्गदर्शन करण्यात आले.
विकास रोपवाटिकेने आजचा कार्यक्रम घेतला आहे, तो अतिशय म्हणजे चांगला कार्यक्रम आहे. त्यापासून ह्या झेंडूच्या नवीन नवीन व्हरायटी बघायला मिळाले, जे व्हायरसमुक्त आहेत, जे रोगमुक्त आहेत आणि फुलाची जे क्वालिटी देखील चांगली आहे. रो रोपं म्हणजे रोगप्रतिकारमुक्त आहेत.
हळद, ऊस, आले या अशा प्रकारची पिकं होती. आता फळभाज्या किंवा फुले वगैरे करायचं ह्या निमित्तानं आमच्या मित्रानं सांगितलं होता, त्यासाठी कार्यक्रमासाठी आलतो.
या ठिकाणी उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे.
बरं वाटलं. आता एक थोडं करायचं नियोजन आहे.
काही गोष्टी शेतकऱ्यांच्या ज्या आहेत त्या ज्ञानाअभावी अपुऱ्या राहत असतात. म्हणजे जसं खत व्यवस्थापनाचा जसा ह्यांनी इथं मुद्दा सांगितला, पाण्याचं सांगितलं. आज बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम हा चालू आहे. म्हणजे औषधं उपयोग होत नाहीत किंवा काय वैयक्तिक आता आम्ही शेतात काम करताना त्याचा अनुभव येत आहे. पण महत्त्वाचा विषय असा आहे की पाणी आणि खत व्यवस्थापन चांगलं झालं किंवा अशा ह्या चांगल्या व्हरायटींचं यांनी जर नियोजन केले, ह्या पद्धतीने चांगल्या व्हरायटी शेतकऱ्यांना मिळाल्या तर बऱ्यापैकी प्रगती प्रगतीला साजेसं असं प्रयत्न इथून झाले तर उत्पन्न चांगले मिळेल, फायदा चांगला होईल, परिणामी शेतकरी हा सधन होईल.
यावेळी विकास हायटेक नर्सरीचे मालक विकास नलवडे यांनी शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने होणाऱ्या शेतीची माहिती होण्यासाठी ही कार्यशाळा भरविल्याचे सांगितले.
आम्हाला नॉलेज आहे शेती कसं पिकवायची, पण ते नॉलेज शेतकऱ्यांच्या पत्र पोचवणं हे आणि ते शेतकऱ्यांना इम्प्लिमेंट करता यावं ह्यासाठी आम्ही धडपडत होतो. एकच उद्देश होता इथं शेतकऱ्यांना बोलवून शेतकऱ्यांना कोणत्या हवामानात कोणत्या पिरियडला कोणती व्हरायटी लावायची ह्याचं नॉलेज नसायचं. त्यामुळे शेतकरी योग्य हंगामात योग्य पीक न लावल्यामुळे बऱ्याच वेळा लॉस जायचे. त्यामुळं आम्ही ठरवलं की शेतकऱ्यांना आणून इथं नवीन व्हरायट्या ज्या रोगाला एकदम कठीण आहेत आणि मार्केटला एकदम चालणाऱ्या कॉम्पॅक्ट व्हरायट्या आपण शेतकऱ्यांना द दाखवणे आणि त्यांना योग्य वेळी कुठल्या वेळी कोणती व्हरायटी लावायची ह्याचं मार्गदर्शन करणं हे माझ्यासाठी एकदम महत्त्वाचं होतं. म्हणून मी हे शेतकऱ्यांना कार्यक्रम आयोजित करून ह्याचं नॉलेज द्यायचा प्रयत्न केला.
यापुढील काळातही शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शनासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.
भारतीय शेतकरी आणि शेतीचा विकास करायचा आहे, आम्हाला शेतकऱ्यांना मोठं करायचं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचा प्रॉफिट रेशो वाढवायसाठी जे काय करता येईल ते करायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आम्हाला नवीन नवीन व्हरायटी आणायला लागतील, नवीन नवीन पिकं आणायला लागतील, ग्राफ्टिंगसारखी नवीन कन्सेप्ट टेक्नॉलॉजी आणायला लागेल की त्यातून शेतकऱ्यांचा प्रॉफिट रेशो वाढेल, रोगाला कठीण असे व्हरायटी त्यांना उपलब्ध करून देऊ आणि शेवंतीसाठी सारख्या नवीन पिकं त्यांना उपलब्ध करून देऊ, त्यातून शेतकऱ्यांचा प्रॉफिट रेशो वाढेल आणि ह्यातच हेच आमचं विजन आहे.
शेतकऱ्यांनीही या कार्यशाळेबद्दल समाधान व्यक्त केले. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.